नवापूर तालुक्यातील चिंचपाडा ते खोकसा रस्त्यावर वडखुट गावाच्या शिवारातून एका पिकअप वाहनातून गुजरात राज्यात अवैधरित्या विक्री करण्यासाठी देशी संत्रा दारूची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे यांना प्राप्त झाली होती. त्यानुसार हेड कॉन्स्टेबल विजय चौधरी, लिनेश पाडवी, अनिल राठोड यांनी वडखुट गावाजवळ सापळा रचला असता महिंद्रा पिकअप क्रमांक जी जे सव्वीस टी बासष्ट पस्तीस येताना दिसली. पिकअपला थांबवून चौकशी केली असता त्यात कोंबडी खाद्याच्या पाच गोणीत देशी संत्रा एकशे ऐंशी एम एलच्या एक हजार आठ प्लास्टिकची लहान बाटल्या एकूण किंमत सत्तर हजार पाचशे साठ रुपये, वाहनासह किंमत चार लाख पंचवीस हजार पाचशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत वाहन चालक दिवेशभाई गणेशभाई चौधरी, राहणारा मांगलिया, तालुका डोलवण, जिल्हा तापी, गुजरात आणि दारू विक्रीसाठी घेऊन जाणारा मुख्य सूत्रधार महेश दिलीप मावची, राहणार खेकडा, तालुका नवापूर यांना ताब्यात घेतलाय. दोघांविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. विसरवाडी पोलिसांनी केलेल्या या दबंग कारवाईमुळे त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. तसेच या कारवाईमुळे अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले. Sanjay Wani, Navapur live news, Navapur.